हा, तुला सांगून राहिली, आता बिलकुल तुला घरात पाय नाही टाकू देत म्हटलं. तू येत घरात? हा, तू घरात जा, हा? तुला दाट्यात अंदर घुसू दे, तुला घुसू तर देतो का अंदर? तू ये फक्त घरात.
अरे नाही ना बाई, ऐक ना तू गोष्ट ऐक ना मी. अरे मग तुझी शपथ, तुझी शपथ घेऊन सांगतो ना मी. अरे मग हरपला ना मोबाईल, मग काय तुझी शपथ का खोटी घेईन का मी? घेईन का मी?
अरे टकल्या वानाच्या, तू मला काहीच गोष्ट नाही का सांगू म्हटलं. हा, तुला भाकर नाही खाऊ देत, त्या बायकोला सांगून ठेवलं तिले. हा, याला अजिबात घरात नको येऊ दे, हा. ते मै शपथ घेऊन राहिला, हा? मला मारता का तू? हा, मला मारायच्या फिक्रीत आहे का म्हटलं तू? तू ये बरं घरात.
बापरे, वातावरण तर लयच गंभीर दिसून राहिलं, लय गरम काम आहे. बरं, मी काय म्हणालो, गुंपा काकी, जरासं शांततेत घ्या ना, हा? शांततेत थोडंसं ऐकता का मी काय बोलून राहिलो ना?
हा, काय म्हणून राहिला तू? हा, देईदास काय म्हणून राहिला म्हटलं? तुला आणला का यानं? नाही, तुला आणला का म्हटलं इकडे चोपडेपणा करायले? हा, याच्या नादी लागू नको म्हटलं तू. हे माय पोरगं आहे म्हटलं, मला माहिती आहे किती अज्जात आहे हे तर.
अरे मा, त्याने काही म्हणणं, त्याने ते असेच आहे माय सांग इथपर्यंत. मी काय बिचारे, काय मला कामाला जावं लागते ना, तू कोणी भलतंच लावून नाही. मी आणतो ना बा, दुसरा मोबाईल आणून देतो ना, दोन चार दिवसात दुसरा मोबाईल घेऊन घेतो इकत, बस तो गळ्यात अशी घंटी बांधून त्याची धागा चांगला मोठा आणि हा हरपाचं काम नाही, नाही का? एखादा कुलूप पहिला भेटन कुलूप लावून टाकीन दिले, अजून काय करू?
तुला सांगून राहिली, तू ते दोन चार दिवसांनी आज मोबाईल दाखव मला, आज. हा, मोबाईल पाहिजे म्हटलं. मागल्या खेपी माझ्या याच्यातले मी चांगले जमा केलेले पैसे दिले दिले तुले रे, हा, मोठा लढून पडून राहिला आता ना, हा? टाकल्या वानाच्या तीन चार खेप त्या मोबाईल हरपले, हरप का एक तर म्हणते तिकडे मोबाईल तू, हा? तू आता मुला दाखवू राहिली का मी? हा, आता येत घर तू, आज आता मोबाईल दाखव, तर त्या वक्ती घरात घुस.
माय कसं म्हणणं आहे, मला सांगितलं त्यानं काकी, गुंपा काकी, त्यानं मला सांगितलं ना झुंबरनं, त्यानं खरंच सांगितलं मले का ते त्या दिवशी रोडगे जेवले ना त्या शांतारामचे वावर आहे आपल्या इथं रोडगे नव्हते का मंदिरावर, वावरात विमान तोंडात, तर ते तिथं जेवले ते चार पाच जण होते, शिवलाल होता, तो बबन होता, काश्या होता, हे पाहुणे बा, हे चार पाच झोप चांगल्या सन्नावून जेवले आणि झोपले तिथं. आता कसं आहे, तिकडून आखरपट्टी आहे, एखादा आला असेल कोणी किंवा कोण काही नेला असेल, हा खाली होता ना, नाही आहे याच्याजवळ मोबाईल. मी तुम्हाला सांगतो, यानं काही कुठं गहाणही नाही ठेवला ना इकलाही नाही. हे तो एवढा मला पता लागला, फक्त याचा मोबाईल चोरी गेला.
ते नको सांगून तू देवदास मला काही, तू सांगूच नको, याच्या गोष्टीच नको सांगू तू मला. अरे मी ओळखतो ना, माय पोरगं नाही, याच्या डोक्याचे केस म्हटलं तसेच नाही गेले ना, याच्या लय दाट केस होते म्हटलं टकल्याले, हे लय अज्जात आहे म्हटलं. हा, याला काय नाही करताना खाऊ घातला बापा म्या, पण नाही ना, हे जसं ते तसंच राहिलं नाही. हे लयच लयच लय संडासून आणलं मला यानं. याला मी मोबाईल आल्याच्या घरातच नेऊ देत ना आता.
बरं बरं, ठीक आहे, मी तुझ्या पोरगो आहे म्हटलं, हा, तू पाय फक्त आता. तुला मी म्हटलं 2 घंट्यात मोबाईल आणून दाखवतो. पाहतो तिकडे पाणी मारला पण काही ना काही जुगाड लावायला लावतो. आता मोबाईलच घेऊन येईन म्हटलं. काय मग तू आज घरात नेऊन राहिला मला. जा आता मोबाईल पाय, नवा कंच्या मोबाईल आणतो आणि दाखवतो तुला, हा.
आणि जाय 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 जाय. हा, पण बिल आण, त्या नावाचं बिल दिसलं पाहिजे, नवा मोबाईल आणशील तर. कोणाचाही मोबाईल घेऊन येशील तर अजून पाहिजे म्हटलं तू तुझी गंमत टाकल्या.
आणि पाय ना, तुला मोबाईल नाही दाखवत का आणून? बी नाही दाखवतो, फोटो दाखवतो, मोबाईल दुकानातला फोटो घेऊन दाखवतो आणि बस तुला पाहिजे दुकानात आता जातो नसा येतो.
काय जसा जातो नसा येतो, काय माहित बाबा काय करते आणि काय नाही, आणते का काय करते तर. हो आजे, दे ना मला, दे ना चॉकलेट टाकायचे, चॉकलेट आणायला चाललो मी दुकानात, दे ना हो मला. हा दे ना 10 रुपये दे ना, किती वाट बसले तू गोष्टी करायला मा बाबा सांगा मी, दे ना मला पटकन जाऊ दे ना, 10ची नोट दे बरं. जाणार रे जाणार रे, तू कोण निघाल त्याच्या मागे जाणार तिकडे, त्या टाकले घेऊन त्या बापाच्या मागे जाणार, माग ना त्याला पैसे, हा, मलाच नाही तोडत राहता.
कसं आहे, जाऊ दे ना, समजून घेत जाय जरासं. तू अशी आहे का निरा तू बा मेरी मुर्गी के की टांग ठेव जरा बोल, थोडंसं अभ्यास अभ्यास करायला लागते गुंपा काकी.
नाही ना बापा, याला असं असं भावते ना देवदास, याला जर जराशी हे केलं ना तर हा काही काही हा याला पाहिजे जराशी रट्टावून ना, मग काय तर हा दुसरं कोणाला ऐकते काय, बायकोचं नाही ऐकत कोणाचं नाही ऐकत, म्हणून जाते याला मी जाते पावत नाही ठेवा लागते मला याच्यावर.
असं बरं ठीक आहे, पाय काय तर चला मला जायला लागते तिकडे, त्या खादोड्याच्या इकडे जायला लागते, चला तिकडे अर्जंट घरी जायला लागते. हा घेऊन आला इकडे. हा हा चला चलतो तिकडे खादोड्याच्या घरी जायला लागते मला, त्या गुंपा पुढे थोडंसं काम आहे तिथं, तो खादोडे नाही का तो, हा ते मंदिराचं काम आहे, मंदिर बांधकाम करायला लावायचं आहे त्याला.
काय रे बाबा तो खादोळे, अरे बापा मांगल्ला की त्याच्या वावरात गेलतो आम्ही एक आले तर लेका लहान शिकवलं रे बा त्यांना रे. अरे बापा कापसाचे पैसेच नाही दे रे देवदास, मग मला जा लागलं बापा, इकून ऑटो भरून नेले दोन चार बाया, मग कुठं ऑटोचे पैसे वसूल केले आणि ते कापसाचे केले तिच्या, त्याची बायको तर लयच मज्जा राहते.
हो ना, आता काय बरंच बरं आहे, ठीक आहे, येतो आम्ही. जात जा पाहतो जरा ते मंदिराचं बांधकामाचं आहे, त्याला जरासं कंदिलाबाजी आहे, शांताराम आहे, हा, आणि मी आहे सरपंच. पाय जरा त्या झुमऱ्याला काही जास्त त्रास नको देऊ, तोही फालतू. हा चल येतो मी, पाहतो येतो मी संध्याकाळी गावात वापस, आता संध्याकाळ होती तिकडे शहरात गेल्यावर.
द्या ना वा दे, द्या ना वा, द्या ना पैसे, द्या ना पैसे, द्या ना मला केलं.
तू राजा मी काय म्हणालो मारुती, तू माझी गोष्ट ऐक बरं हा. तुला मी अजूनही सांगतो, समजावून सांगतो, तू राजा आपल्या वजनाच्या मानानं उच्चीच्या मानानं काम करत ना, कुठेही नाही खाजत राहायचं, कुठेही नाही खाजत राहायचं, हे जमणार नाही गड्या आता. हा, मग भाऊ तुमच्या पोराला आता समजावून सांगा बा तुम्ही हा. आता याच्या बाद मी याचा ऐकणार नाही.
हो ना बाबू मारुती ऐक ना राजा, जाऊ दे ना, काय राजा तिकडे जागा आहे ना, काय तिथं फालतूचं खेट्या बसतो, जाऊ दे ना, त्याचं एक तर तुला पटत नाही, त्याच्यात तू फालतूचा राजा त्याच्यात शेती झालं पाहिजे, जाऊ दे सोड ना, इथं पाईप आहे पाण्यात, तिकडं दुसऱ्या इकडे पाईप लावू आपण, पाईप वाढून घेऊ, काही राजा जाऊ दे ना, काय जरा जरा गोष्टीसाठी भांडणार करता रे.
नाही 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 नाही, याचा काय हमेशा हमेशा ते हमेशा हमेशा याला का दबणार आहे का मी? हे बाय बाबू लक्ष्मण, तू काही आता माझ्या उच्चीवर माझ्या वजनावर काही जाऊ नको. हा तू तसंही मला हिनं तर समोर मागे तू त्याचं काळे चालू असते. हा पाय तू कधी आता जास्त आता काही आता जास्त वाढू नको देऊ, तू हद तू तुझ्या हदीत तू राह, मी माझ्या हदीत राहतो.
अरे बाबा जा ना राजा, जा ना, जा ना तू मारुती काय मुजऱ्या करतो? अबे पहिले लहानपणी होता तर मला वाटलं का तू लहानच आहे का, आता समजा आता मोठा झाला ना तू, फक्त उच्च नाही वाढला ना तू, उच्च नाही वाढला, मला वाटतं बुद्धी तेवढी आहे तुझी, बुद्धी त्याच्यातच आहे, दुपट्ट्यात बांधून ठेवली अंदर. तू पण आता तू तुझ्या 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 तुझी जागा हदीत तू राह, माझ्या हदीत मी राहतो. हा. आता मुलाचा नाही करत म्हटलं मारुती मी ते, तुला सांगून देतो ना.
हे पाय तुला सांगून राहिलो मी. हा हा पाय लक्ष आहे, तू मायावर काही जास्त हे नको उपकार नको करू. हा लहान होता मोठा होता धोपट्यात बुद्धी बांधली, तुला सांगून राहिलो मी, जर बाबू काळी आणली लाठी गाठी फिरवली ना तर त्या तुला माहीत नाही काय त्या महाराजले म्या कसं दिलते मग दणके. हा पुरा धुळला उडून टाकतो म्हटलं, त्याच्यावर जाऊ नको. हा तुला वाटत असं इंच में ना फुट में कुदरा बीच में, तू आता तुझ्या हदीत तुझ्या लय अतिक्रमण केलं इकडे, इथं मी ह्या पाईप इथं ह्या टाक्याजवळ इथं मायाच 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 अधिकार आहे, तुझ्या अधिकारच नाही इथं.
अरे काय राजा काय कसे रे कसे रे हा काय लोक मॅट आहे का बे तुम्ही एका गावात राहता काय नाही रे, जरा जरा गोष्टी जरा बाई सांग बरं त्याला, चल जाय बरं घरी घेऊन जाय बरं त्याला. चल मारुती चल बरं घरी पाहू मग काय ते जरा. काय लोक बसून करू दे जरा सांगा. आता मानव एक माणसं पाटला जिकडे जाऊ जसं काय असेल तर तुमचं न्याय निपटा करून टाकलं बाबा. हा कंपाऊंड गिंपाऊंड घालून देत नाही हमेशा हमेशा बरोबर एखाद्या दिवशी फालतू बांधा येऊन चल घरी.
अरे बा, अरे अ मारुती चल बरं, चल ना चल ना, जाऊ दे ना, काय लाजे भांडण भांडणं भांडणं नको करू ना, चल ना, चल बरं चल, काम आहे तिकडे, तिकडे मंडप राहिला ना सोळाचा मंडप आहे तिकडे, बाकीच्या अजून काम आहे ना लाजा, चल जाऊ दे ना, काय लाजा गावातल्या गावात भांडणं भांडणं करणं चांगलं नसते.
माझ्या विषयच नाही ना रे बा, मी काय भांडून राहिलो, हाच करू राहिला ना, हाच नाही ना काड्या करत राहते ना लक्ष्मण याचा नाही हमेशा हमेशा ते आणि तिथून दुरून कल्ला करत राहते, मग काय दबून राहिलो का मी तुले?
अरे बा मी करा मुक्षराम भाऊ, तुम्ही का नाही तुमच्या पोराला समजावून सांगा बरं. हा हे कसं आहे माय, मी जरा मानव माणूस आहे म्हटलं म्हणून म्हटलं जरा तुम्ही याला समजावून सांगा, हे फालतू पट जमणार नाही आता आपल्याला.
हो ना पाहतो अरे बरं जाऊ दे लक्ष्मण तू ये बरं जरा माघार घे जरा शिक मग पाहू काय तर. चल ते चल चल जाऊ दे जाऊ दे अरे माझे होय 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 घरी होय.
बापरे लगा चांगली चालू आहे. ए बापा बापा हो. हा चांगलं आहे, आगीत तेल टाका लागा. हा चालते चालते. हा तिकडे चांगला लागेल गळ्याला चिवलाले जाऊ.
कधी निघून आले रे तुम्ही रे, कधी चालले रे कधी? हा वाटलं गेली असेल तुम्ही.
काय सांगू भाऊ, माझ्यासारखा मताला माणूस फुलला अरे ते शांताला भाऊच्या म्हशी धुवायच्या, ते दुधात भाऊ त्या तिकडे झुमल्या संग गेले तिकडे, काय ते ते गुंफा फुलीन त्याला काही घेऊन देऊन आले म्हणते घाला. मला म्हण तुम्ही इकडे थांबा सांगा आता आता पट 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 त्या खादवले बैल टाइम दिला सकाळचा 10 वाजता येतो म्हणून, 10 वाजेपर्यंत पोचा लागेल ना.
काय राजा पटापट कसं असते, टाईम दिला ना कोणाला त्याच्या अर्धा घंटा पहिले गेला बरं राहते. हा एक तर कसं आहे तिथे बाई म्हणून मग तुम्ही टाईमावर आलेच नाही, टाईमावर नाही आले ते चालले जाईन कुठं, त्या लोकांच्या मागं 17 56 कामं, ते खादोडे कंपनी ढांगाची आहे काय?
आता सांगा, आता मला सांगा 10 10 आता किती वाजले, 8:30 समजा 8:45 झाले, आता पण निघायला पाहिजे होता ना जो, पटकन हे आले असते पटकन गेलो असतो निघू.
हो ना कसं आहे राजा ते काम चालू झालं ना मंदिराचं लय चांगलं होईल, मला भलता आनंद आला राजा. कालपासून विषय काढला ना तर एवढा मोठा आनंद होऊन राहिला असं वाटतं कधी लागते. कसं पाण्याची सोय होती तिथं, पाण्याची सोय म्हणजे कसं आहे अबेर सबेर माणूस कसा जंगलात राहते ना, नाही पाणी गिनी भेटते हे भेटते, मजुराचे कामात पडते, ढोराचे कामात पडते, चांगली गोष्ट होईल ना ते. म्हणून म्हटलं घ्या त्याच्या हातून करून, नाही तर आता पण त्यांना काही चांगले कामं केली नाही, हे काम चांगलं करून दे म्हणा.
हो ना जो बल चालू, मी एक काम करतो, सरपंच इथं जातो, सरपंच दुकानात जातो, सरपंचाला सांगतो, सरपंचाचं नाही गडबड करा म्हणून चला म्हणून लोक आहे ना.
अरे नगदी दिले ना त्याजवळ नगदी. अरे मला सांग लागला का तुझ्याजवळ, तू सांग आता तुझ्या भावाचे पैसे तू काढशील का, तो भरून देशील काय? हा तुझ्या भावाचे तू पैसे भरून देशील का म्हटलं. अरे बा ज्याचा हिशोब त्याच्याजवळ.
हो ना मी तेच तर म्हणालो. नाही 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 हे बा मी काय म्हणालो, तू गड्या पा ज्याचा हिशोब त्याच्याजवळ ठेवायचा आहे. हा हा ज्याचा हिशोब त्याच्याजवळ.
अरे पण मला सांगा संघ आले नाही दोघं भाऊ. अरे तुम्ही बा बाबन भाऊ तुमच्या भाऊ तुम्ही दोघं संघ आले ना, संघ मग आल्यावर मला सांगा तुम्ही सगळ्यात गळ्यात हात टाकून आले. हा हा भाऊ भाऊ दोघं मिळून खाऊ असे बमलून राहिले होते, आणि आता म्हणाले त्यावेळेस नशेत होते, आता सुधीत आहे आता म्हणाले त्याचे पैसे त्याला मागा. अरे बाबा तर तुम्ही कबूल केलं ना, तुम्ही म्हटलं ना मी माझ्याकडून पैसे घे म्हणून.
काय राजा काही नसीच्या गोष्टी सांगतो तू, त्याजवळ पुरावा होता का तिथं कोणतरी आहे काय बाबांच्या इकडे पैसे आहे, बाबांना कबूल केले आहे का त्याजवळ म्हटलं असं कोणतरी आहे का तुला सांगाले?
अरे बाबा, हा माऊली भाऊ होते, विचार कधी माऊली बोले. मग माऊली भाऊ माग मागवते याच्या, जरी जाऊन समोर हात नाही लावत काही नाही, पण माणूस होता ना, हा, मागवत होता ना.
हो हो हो, होतो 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 होतो, मी मागत होतो, मी ऐकलं बा, बरोबर आहे बाबा. बबन त्या म्हटलं बा, ते मी काय खोटं सांगू, आपल्याला खोटं बोलणं जमत नाही. नाही नाही, खरी गोष्ट आहे. हा, तुझ्याही म्हटलं तर त्या भाई होता, दोघं जण गळ्यात हात टाकून मस्त आले तुम्ही, याच्याजवळ घेतले तुम्ही दोन चिच्या आणि बस तो म्हणे, तो म्हणे मी देतो, तू म्हणे माझ्या इकडे लाव. हा दोघांचं तुमचं चालू होतं. हे गोष्ट खरी आहे तिची लखलखायची.
हा पाय, आता आता खोटी गोष्ट आहे का? अरे मला काय नगदी आणावं लागते ना, उधारी आणतो का मी? नगदी आणून उधार उधार देतो ना, हे लय मोठी गोष्ट आहे तुमच्यासाठी.
हो, ह्या लेकाचा ह्या माऊली असा सरका आहे लय साऱ्या ज्या नावाचा जसा माऊली आणि तसाही सरकाच आहे. निरा जरासा बातच बोट हेकोळ करते बरं, सीधा चालते. बरं ठीक आहे ना बा, जाऊ दे जाऊ दे रे बाबा. म्हटलं ना आता माऊली म्हणून राहिला तर खरी गोष्ट आहे त्याची, काही विषय नाही. आपल्याला कसं गावात आहे काम आहे, गावातलं काम राहते. हा गावात निभू अभ्यास. बरं ठीक आहे, भेटून देईन तुला ह्या हप्ते, तो चुकारा भेटन त्याला, त्या हप्ते देऊन देईन तो हिशोब काय क्लिअर करू.
अबे झालं का तुमचं काय लेको, काय एकाच जागेवर कुठे कुठाने करत बस. अबे तिकडे काय मारत्याचं काय याचं लक्ष्मणचं काय चालू होते म्हटलं, बापा बस घोयसा घोशीच राहिली म्हटलं. आता त्याच्या दोघायचं जरासा घोयसा घोशी गाणं लागते. हा सध्या गरम काम आहे म्हटलं. हा आता मी तिथूनच आलो तर जरासं आता निपटलं ते, पण ते अजून भडकते ते. हा जराशी अंगा टाका लागते त्याच्यात.
अरे काय लेका कशा तो लकलक आहे. बरं बरं, चालत असते गावगाड्याचे भांडणं हे ते. ह्या मॅटर झाल्या का बाबा, याला अक्कल नाही, त्या लकलक्या समोर सांगून राहिला तो लकलक्यात माहिती आहे कोणाचा गडी होता. हा चांगली गोष्ट नसते भांडणं गिंडणं करणं. चल समजून सांगू जरासं, चला इथं येतो रे लकलक पाहिजे काही होत असते ते कमी जास्त. चल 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 चला चला इथं. हा कंदीला पाहिजे हेच होय ना घर खादोड्याचं? हा घर हेच होय ना पक्क्यात, तुम्हाला माहीत आहे ना?
अले बा मी हेच होय ना, मी आंबे इकाले भाजीपाला हे ते इकाले बाई ओळखते ना मला ते. मग काय तर अले बाबा अंदल अंदली जातो तुम्ही त्या वलांड्यापर्यंत बसत असतो ना. मग काय हेच घाल होय ना बाप्पा, हेच होय ना बा, मला माहित आहे ना. ते बांधलं ना ते पहिले जुनं घाल होतं, आता बदलत राहायचं तो माणूस, पण घाल हेच होय ना. हा
हो हो ना, हो ना, मग दे ना आवाज जरासा का वा. बरं कुत्रं गित्रं नाही आहे ना? हो कुत्र्याचं मोठं भेव लागते लेकाचं, भलतो काताचा कुत्र्याचा. वा वा कंदील आवाज तुम्ही पुढं, मग येतो आम्ही मागं मागं धीरे धीरे.
अले काय लाजो हो, हे असे आहे दोघे जण. बोला देवदास तुम्ही चला बोला माझ्या संग, तुम्हाला ओळखते ते. हा तुमचं नाव झालं तर माझ्या चला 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 माझ्या संग चला तुम्ही. मी एकटं कसं आहे, एकट्याला माणसाला भेवावं लागते, माणसाची हिंमत नाही होत. हे कसे मोठे लोक काही बोलून देते. चला चला तुम्ही संघातले बरं आहे ते.
काय त्याच्यात मोठी गोष्ट आहे, मला माहीत आहे ना, मी आलो होतो ना इथं. ते तर जरा ते याचा मजुराचा आहे का झालता यायचा, हेच होय ना घर, ध्यान आहे माया. चला काय भिवून राहिले हो कंदीला बाजी, काय काय खाणार आहे का तो, का त्याच्या घर नेऊन राहिलो उचलून आपण. चला मी आहे तुमच्या संग, चला व्हा पुढं तुम्ही, उघडा ते फाटक उघडा, चला अंदर घुसा.
पाहो मला आम्ही समोर जातो बा, तुम्ही या मागून. काय लाजो हो, देवदास बसल्यात भेव आहे काय? हा पण काय तर.
हो हो बापा, <clears throat> हो ना हो ना, समोर समोर. हा येतो येतो, मागं येतो, सरपंचाला घेऊन जायला लागा जा. हा मी जरा मागं <clears throat> phone लावतो, येतो.
माया हो हो, चल ना चल ना, देवदास असल्यावर काही विषय आहे का मला? चल रे देवदास चल, सपा सपा अजून चालली जाईन ते बहीण बसा लागन इकडे, ते काय बाताच फाटक उघडून गाडी काढून चालले जाईन.
बा थंडी लयच वाजून राहिली इथं नाही काय? बा एकदम थंडी जसं हिवाळ्याचा थंडगार लागून राहिलं ते पायाले अंगाले. हो ना, मला वाटते याची फुल वाटते नाही? बापरे बापरे, भलता याची फुल आहे एकदम. हो ना, ते थंडी गार लागून राहिली, एकदम थंड गार. पायदा कंदीला पाहिजे, ब्लँकेट लागेल का अंगावर, थंडी गिंडी पायदा सही होईल ना, एसी होय तो. हा अरे बापरे, नाही नाही, <laughs> हो जरा जास्त थंडी आहे. हो ना, जसे कमी करा बाई, थोडी थंडी कमी करा म्हटलं, लय थंडी वाजून राहिली.
नाही नाही, ते कसं आहे आबाजी, आम्हाला ते इथे पाहिजेच तेवढं थंड, नाही तर खूप गरम होतात नाही तर. अच्छा, तुम्हाला थोडा वेळ असं वाटाल, नंतर तुम्ही तुम्ही ऍडजस्ट होऊन जाल. बाकी सांगा ना तुमचं काय, आम्हाला थोडं जायचं होतं तिकडे, प्रोग्राम होता, लग्न होतं, आम्हाला दोन लग्न आहे आणि बाकीचं एक मीटिंग आहे आमची. काय आहे तुमचा प्रस्ताव, कसा काय आहे तर पटपट बोला आणि मग त्याच्यावर आपण चर्चा विनिमय करू आणि नंतर मग काय आहे त्याचं फायनल डिसिजन करू, नाही का?
हो ना, बरोबर आहे मॅडमचं. काय असेल तर मुद्दे असत बोलू घ्या. बरं ते मॅडम, आता मी सरपंच साहेब तुम्ही बोला हो, तुम्ही मोठ्या तोंडानं बरं राहील तुमचं जरासं. कसं आहे, मान तुमचा आहे मोठा, तर ठीक आहे बोला. हे सरपंच साहेबासोबत करा तुम्ही चर्चा, आम्ही काय असेल तर मग सहमत मत काय असेल तर दर्शवू आम्ही. आहे, चलू द्या तुमचं चर्चा.
हो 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 ना, बर. <coughs> माया तिकडे मारलं नाही. हो हो. ते मॅडम काल जसं हे आपले कंदीलाबाजी आले होते, यांनी जसं आम्हाला सांगितलं का बा ते तुम्ही मंदिर बांधत आहे म्हणते, तुमचं इथे कुळदैवत आहे, तर मग कसं कोण काय करणार कसं, तर त्या हिशोबानं बा म्हणून आम्हाला बा इथं तुम्ही बोलावलं म्हणे. हां, जसं आम्ही चौघंजण आहे आता मेन, समजा देवदास आहे, कंदीलाबाजी आहे, शांताराम आणि मी, तो तुम्हाला आता जसं सहकार्य लागेल तसं सहकार्य करू शकू आम्ही. हां.
हो एकदम बरोबर बोलले तुम्ही सरपंच साहेब, एकदम बरोबर बोलले. हा, तर आमचं तसंच मत होतं नाही का? हा, आम्हाला तेच वाटत होतं का बा कोण ना कोणी पाहिजे, कसं आमच्याकडून होत नाही ना. आता कसं आमच्या मागं कामं भरपूर आहे, आम्ही तर इंजिनियर वगैरे ठेवणार होतो, तर मग आता म्हटलं मग हे बोलले काल कंदील पाहिजे म्हणे, आहेच म्हणे, आम्हीच करतो म्हणे सगळं, हे कोण देवदास सनसनी आहे म्हणे, याचं चांगलं काम आहे म्हणे. हा, म्हणून त्या हिशोबाने मग इंजिनियरचे पैसे वाचते म्हणे बा. हा.
थांबा ना तुम्ही, थांबा ना, मी बोलत आहे ना त्यांच्यासोबत, तुम्ही काही बोलू नका त्याच्यावर. एखादा शब्द इकडे तिकडे चालला जाईल, विनाकारण अजून खर्च वाढून जाईल, त्याच्यात कसं आहे बजेट वाढून जातं अशा ह्याच्यात. बरं बरं ठीक आहे ना. माझं असं म्हणणं होतं का तुमचं जे आहे आता तुम्ही म्हटलं होतं का बा तिथे मंदिर बांधायचं, तुमचं गावकऱ्याची काही अशी इच्छा असेल ना तेव्हा आपण आपल्या इथे हातभार लागावा म्हणून.
आहे ना, येते ना ते बरोबर येते ना, आपल्या आपल्या याच्यावर बरोबर येते सरपंच साहेब हे आहे ना. नाही मॅडम, <laughs> ते गावकऱ्याचा विषय तर वेगळा आहे समजा. गावकऱ्याचं म्हणणं काय असेल ते नंतर काम गेम चालू जाते, दानपेटी त्याच्या त्याच्यात दान टाकून देतील. तर ते जसं ते बांधकाम जसं बा तुमच्याच इकडे तुमच्याच कसं आहे ते ठोक रक्कम पाहिजे तिथे. हां, आता तुमची आता ठोक रक्कम लागली जे काही लागन तर ते मग तुमच्याच इकडून होणार आहे बा. कसं तुमचं नाव लागेल ना तिथं एवढं मोठं नाव, आता एवढे MM खादोडे तुमच्या लागन मोठ्या ह्याच्यात आपण तिथं हे लावून देऊ पाटी.
हो हो, आता कसं आहे ते आपले एखादे मंत्री गिंत्री एखादे कोणी असं मोठे बोलावून त्याचे हस्ते उद्घाटनही करता येते आणि त्याच्यानंतर मग तिथं तुमचं पेपरा गिपरा याच्या त्याच्यात नावच होते. गावगाड्याच्या जवळ काय हो मॅडम, आता काय ते बरंच बरं असते बिचारे, ते ते काय महाप्रसाद गिप्रसाद ठेवा लागेल ना तिथं, ते पाहू मग त्या बाबतीत काय असं तर वर्गणी करू आम्ही.
बरं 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 बरं, ठीक आहे ना, आहे तसे हुशार लोक आहे तुम्ही, काही विषय नाही आहे. बरं बरं ठीक आहे, बरं. अच्छा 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 अच्छा. आता मग ते आता समजा <coughs> काय कसं काय म्हणजे काय काय करावं लागेल तिथे, तुमचं काय काय म्हणजे तुमचा प्रस्ताव काय आहे तिथे, कसं काय करावं लागेल बा?
ते मॅडम काल बोललो होतो ना मी तुमच्यासोबत. हा पा, ते म्हटलं ते मंदिराच्या समोर एक असा छोटा हाल घ्या लागन. हा हाल बांधा लागन असा एक कसं असं लहान काही कार्यक्रम हे ते लायते नाही. हा चलो समोर जागा आहे ना मंदिराची, आणि ते साईडनं म्हटलं एक मोठं असं एक टाकी घेऊन एखादी बोल तर माराच लागत ना, बोल मारून एखादा असं बस तिथं असं 24 घंटे पाणी पुले असं टाक बस. आणि का माणसाचे कामात पडले, ढोलाच्या कामात पडते, कोणी आलं गेलं आपलं असं तसं उठ बस करायला.
हो हो, बरोबर आहे ना, ढोरं गिरं येतच असते ना पाणी गिनी प्याले. हा उन्हाळ्याचे याचे त्याचे त्रास राहते चालू इकडे. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
काय सांगा ह्या माणसाला, तुम्ही थांबा ना. अच्छा अच्छा बरं. तर तिथे कोणतं गाव तर येणार नाही आहे ना असं समजा? आता कसं आहे ते एकदम तिथे काहीच नाही आहे, शेतीच आहे आजूबाजून, तर मग तिथं ध्यान लक्ष कसं एवढं मोठं केलं, रात्री चोरं वगैरे हे ते असं तसं काही ठेवणार नाही म्हटलं, हा विचार करावा लागेल ना आपल्याला.
नाही नाही मॅडम, तो विचार दूरचा झाला, तसं तर काही होऊ नाही देऊ, कारण की त्या पद्धतीनं कसं आहे तिकडे सगळं सगळं इरिगेशन आहे ना. आता कंदील आबाजी तिथं परमनंट असते, ते आपले बुढेबा असते तिथं सिक्युरिटी म्हणून राहीन एक एक व्यक्ती तिथं आपण परमनंट ठेवणार मुक्कामी पुजारी म्हणून राहतील ते, पुजारी पूजा हे ते लक्ष काय असेल त्याचं मानधन देण्यात येईल, ते व्यवस्था आम्ही करू, त्याची काही चिंता नका करू तुम्ही. तुम्ही फक्त जे एस्टिमेट आहे जे जे खर्च लागन तो खर्च जसं आम्ही आता आम्ही स्वतः तर करणारच नाही, जो काही असं ठेकेदाराला आम्ही काम देऊ त्याचं कसं असतं व्यवहारात पारदर्शकता ठेवू.
हो हो, तेच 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 म्हणून राहिलो होतो आम्ही. दुसरं काय, म्हणजे कसं आहे तो तेवढं तुमचं नाव गाव हे होते, मग बरं राहते जरा तुम्हाला या जाले. नाही आता ते कसं आहे तुमची परिस्थिती आता काहीच्या काही पलटून गेली तर असं वाटते मंदिर आता कसं तुम्हाला कोणी ओळखते तिथं का बा खादोडे साहेब इथं दर्शनाला येत असते, खादोडे मॅडम येत असते, सगळ्यालेच माहीत आहे, मग नाव होऊन जाते. दुसरं काय.
नाव काय नाव तोंडावर काढते मागं बापा चांगले हे करते लोक. हो हो अच्छा अच्छा, नावाचं काही असं नाही, तसं नाव तर भरपूर आहे आमचं. हा, नाव तर जिकडे तिकडे चर्चेत वाढलं आता जरासं. अच्छा ठीक आहे ना, मग आता कसं आहे मुलगा यायचा आहे, मुलगा आल्यावर मग आम्ही चर्चा करतो त्याच्यासोबत आणि नंतर मग तुम्हाला आम्ही कळू. हा हा, तर मग आम्ही तिथे येऊन जाऊ नंतर, किंवा तुम्हाला काय असेल तर थोडा विचार विनिमय करतो की तर कसं आहे बाकीचं पाहावं लागेल ना आम्हाला.
बरं ठीक आहे ना मॅडम, चालते चालते. कसं आहे तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे तो, तुम्ही मग केव्हा येता ते सांगा, म्हणजे कसं आहे मग आम्हाला तिथं हजर राहा लागेल. तुम्ही तिथं जा ना मग, हां तिथं ज्या जागेवर त्या जागेवर मग तिथं आपलं काय असेल तर समोरासमोर बोलणं चालणं होऊन जाते, कुठं काय बांधकाम करायचं, कुठं मंदिर बांधायचं, कुठं पाण्याचं टाका बांधायचं, कुठं काय असं ना ते तुमच्या लक्षात येऊन जाते.
हो हो हो, ओके ओके, हो ठीक आहे ना, चालते चालते. कसं आहे तुम्ही थोडं काय तुमचं योगदान काहीतरी, आमचं म्हणणं असं पडत ते बाबा कमीत कमी 50% आम्ही लावलं आणि 50% कसं आहे तुमच्या गावातून जर काही वर्गणी वगैरे अशी झाली तर तेवढासा सपोर्ट होऊन जाते. दुसरं काय आहे असं म्हणजे शेवटी कसं आहे आम्ही वर्षातून 2-3 वेळा जातो, तुम्हाला कसं आहे, तुमचं नेहमीच जाणं येणं राहील ना तिथे, तर तुमच्याही फायद्याचा विषय आहे तो, असं म्हणत आहे आम्ही.
बापले, आणि ते भाव आहे बाई अजून गावात हिंडाले पावती बुक घेऊन. हा शांताराम भाऊ, असं वाटते का पटकन येणं केलं द्या ना, पाय ना झालं असं काय असं तो हे अंगाला नका घेऊ घोंगलं.
नाही नाही, <laughs> मी करायला मॅडम, तुम्ही एक काम, माझं असं म्हणणं आहे तुम्हाला का बा जे काही लागेल ते आपण कसं आहे पावती बुक फाडून टाकू. हा, आणि नंतर कसं होईल, जे वर्गणी होईल ते तुमच्या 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 खात्यात जमा करायला. हा, तर असं आहे का बा कसं काम अडलं नाही पाहिजे ना, हे असं छोट्या छोट्या रकमेतून काम नाही होणार, म्हणून म्हटलं तुमची मोठी रक्कम लावून द्या, नंतर जे काही वर्गणी होईल ते आम्ही तुम्हाला आमच्या स्वहस्ते आणून देऊ.
बरं बरं बरं, ठीक आहे ना, पाहते ना मी कसं करा विचार करते. हा, तर सध्याच आपलं चर्चा झाली, नंतर मग अजून एखाद्या वेळेस याच्यासोबत हा लवकरात लवकर याची मीटिंग घेऊ आणि काय असेल तर त्याच्यातून आपण निर्णय लावून टाकू.
बरं ठीक आहे मॅडम, बरं ठीक आहे. नमस्कार मंडळी, नमस्कार. हा चला चालले आता, आलं ना लक्षात काय विषय आहे तर? हा तर पाहायचा पाहायचा आपल्या चॅनलचं नाव ध्यानात ठेवजा, जय जय महाराष्ट्र माझा. आपले व्हिडिओ रोज संध्याकाळी 7 वाजता येत आहे. हा. का चांगला जोशनं चालल्या 7 वाजता असे होशनं पहा का बिलकुल. हा, लाईक कमी नका पडू देऊ. हा, लाईक कमेंट चालू द्या, लाईक चालू द्या, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. उद्या अजून पाहू आपण पुढचा विषय कोणता आहे तो.